मम्मी, काय करते ग?
दळण नीट करते बाई.
हे असं करते का?
हम्म.
अक्षय काय आहे बघ.
ते गहू असते.
गहू नाही, त्याच्यात असले गहू असले.
हम्म. तू कुठे गेली ती?
शाळा.
खेळायला गेली होय. चो बक्की कसा ताप देईल अगं.
हा, तर टाक की त्या सायकल मध्ये.
अगं, त्या सायकलमध्ये पडतंय ग. तसं कर नको तू, मला काम अडवू नको. बघा, तुम्ही केल्यावर दळण राहिलं असतं काही करायचं.
होय ग मम्मी, आजपर्यंत ती गोष्ट दाखवलीच नाही की.
कोणती गोष्टी दाखवली नाही रे बाळा तुला?
अगं मम्मी, चल घरी, तुला दाखवते असं म्हणली होती का नाही?
अगं परी, तू बाहेर गेली ना, लय आगाऊपणा करते, म्हणून तशी म्हणते मी.
अगं मम्मी, मला वाटलं खरंच काहीतरी दाखवायसारखं आहे.
काय दाखवू रे बाळा तुला? अगं, बापानीच कवा मला कुठं फिरायला हे नेलं नाही. काय दाखवलं आणि तुला काय दाखवू मी?
अगे, ही खड्डा आहे की.
बघ मग ती खड्डा.
होय ग मम्मी, तू शाळा किती शिकली ग?
मी होय? अगं, BA झालंय माझं. काय झालंय ग परी हसायला? येडबीड लागले काय?
काय अगं मम्मी, दोनच अक्षर शिकली ती शिकली, ती बी उरपाट शिकली. मला तर A to Z पर्यंत येतय.
मला माहिती आहे तुला शिकणार आहे शाळा ती. बघ.
मम्मी, मी चालली दुकानाला.
पैसे आहेत का तुझ्याकडे?
हाय.
जाताना नीट जा, कुत्र बित्र हाय सोडलेलं त्यांनी काय.
हा.
दमाने जा.
जाते की.
बर, जा.
बोल परी, काय पाहिजे आज तुला?
अहो मामा, दोन एक वर्ष पुढे द्यावं.
पैसे दे परी. अगं परी, 10 रुपये होतेत की, तू एकच रुपये आणलाय.
अहो मामा, शून्याला किंमत असते का?
नाही बाळा, शून्याला नसती काय किंमत.
रुपये दिलाय की तुम्हाला, मग कशाला बघताय?
No, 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 no.